आपण जी भाषा बोलतो त्या भाषेचे मूळ घटक आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. पहिला मूळ घटक आपण पाहूया, तो म्हणजे वर्ण. आपल्या तोंडावाटे बाहेर पडणाऱ्या मूल ध्वनींना वर्ण असं म्हणतात आणि वर्णांपासून मग अक्षर बनतं. आवाज किंवा ध्वनीच्या प्रत्येक खुणेला अक्षर असं म्हणतात, कारण ध्वनीला चिन्ह दिलं तर ते नष्ट होत नाही, परंतु अक्षराची व्याख्या जर विचारली तर आवाज किंवा ध्वनीच्या खुणा असं त्याचं उत्तर द्यावं. नष्ट न होणारे हा त्याचा वेगळा अर्थ आहे, परंतु जर व्याख्या विचारली तर आवाज किंवा ध्वनीच्या प्रत्येक खुणेला अक्षर असं म्हणतात असंच उत्तर द्यावं. त्यानंतर शब्द, अक्षरांच्या जुळणीतून शब्द तयार होतात. ठराविक क्रमाने आलेल्या अक्षरांच्या समूहाला काही अर्थ प्राप्त झाला तरच त्याला शब्द म्हणतात. जसं उदाहरणार्थ मगर, याला काही अर्थ नाहीये, परंतु गरम किंवा मगर असे मात्र भाषेत वापरले गेलेले शब्द आहेत. म्हणून अक्षरे ठराविक क्रमाने येऊन त्यांना जर काही अर्थ प्राप्त झाला तरच त्याला काय म्हणायचंय, शब्द म्हणायचंय. त्यानंतर शब्दांच्या एकत्रीकरणातून वाक्य तयार होतं. वाक्याच्या भरपूर व्याख्या आहेत, त्यापैकी काही तुम्हाला सांगतो. अर्थपूर्ण शब्दसमूह, पूर्ण अर्थाचे बोलणे, पूर्ण विचार व्यक्त करणारा शब्दसमूह, या सर्वांना वाक्य असं म्हणतात. यापैकी कोणतीही व्याख्या विचारली तर तुम्ही ती द्यायची आहे. तर चार पाच व्याख्यातून कोणत्याही प्रकारची कशाही प्रकारची फिरवून व्याख्या विचारली तर अर्थपूर्ण शब्दसमूह किंवा पूर्ण विचार व्यक्त करणारा शब्दसमूह याला वाक्य असं म्हणतात. त्यानंतर वाक्यानंतर आपल्याला व्याकरण. भाषा म्हणजेच आपण जे बोलतोय त्याला वळण लावणारं शास्त्र म्हणजे व्याकरण. पण व्याकरणाच्या आतापर्यंत वापरल्या गेलेल्या प्रमुख दोन व्याख्या आहेत. एक म्हणजे आयोगाने आतापर्यंत जे उत्तर दिलंय ती व्याकरणाची व्याख्या म्हणजे भाषेचे स्पष्टीकरण करणारे शास्त्र म्हणजे व्याकरण होय. क्लास थ्रीला याच्यावरती थोडी वेगळी सुद्धा व्याख्या विचारली, भाषा शुद्ध करणारे शास्त्र म्हणजे व्याकरण होय. म्हणून आयोगाने एक व्याख्या दिली, क्लास थ्रीला एक व्याख्या विचारली. हा गोंधळ टाळण्यासाठी मी तुम्हाला सांगतो, आतापर्यंत एमपीएससीने जेवढे प्रश्न व्याकरणाच्या व्याख्येवरती विचारलेत त्याचं उत्तर आहे भाषेचे स्पष्टीकरण करणारे शास्त्र. परंतु क्लास थ्रीला हीच व्याख्या भाषेचे शुद्धीकरण करणारे शास्त्र असं सुद्धा उत्तर दिले. म्हणजे हा गोंधळ जो आहे तो हा वरच्या पातळीचा गोंधळ आहे. यात जर मला जर विचारलं तर मी असं सांगेल की आयोगाचा जर प्रश्न जर आला तर तुम्ही भाषेचे स्पष्टीकरण करणारे शास्त्र असं उत्तर द्यावं. आणि क्लास थ्रीला जर प्रश्न जर विचारला तर आतापर्यंत क्लास थ्रीला बहुतेक करून व्याकरणाची व्याख्या भाषा शुद्ध करणारे शास्त्र असंच उत्तर दिले, म्हणून ते उत्तर त्याप्रमाणे द्यावं.